नमस्कार. निमंत्रणमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण येथे आपल्या सत्य स्वरूपाला ओळखण्यासाठी आलो आहोत. आपल्या स्वतःचं अस्तित्व हे ते आहे की जे थोर साधू संतांनी व ऋषीमुनी आणि तपस्वी यांनी प्रत्यक्ष अनुभवले आहे. या निमंत्रणाच्या माध्यमातून आपणही त्याचा प्रत्यक्ष अनुभव घेऊया की सर्व ठिकाणी फक्त परब्रह्माचेच अस्तित्व आहे. आणि आपण त्याचा एक सूक्ष्म अंश आहोत. जर आपल्यामध्ये आत्मपरीक्षणाची प्रचंड इच्छा आहे व मुक्त होण्याची संपूर्ण तयारी आहे तर हे निमंत्रण आपल्यासाठीच आहे. परमात्म्याच्या इच्छेने ही उत्कंठा आपल्यामध्ये जागृत झालेली आहे. वेळ न घालवता याचा आपण प्रत्यक्ष अनुभव घेणे सहज शक्य आहे. हे काम करते, हे काम करते, हे काम करते. काल, आज, आत्ता, उद्या आणि कायमस्वरूपी. या तर मग सुरुवात करूया. आपण म्हणतात की मला सत्य शोधायचं आहे, जसं आहे तसंच. माझ्या कृपया माझी मदत करा. मी ते जाणून घेऊ इच्छितो जो मी वास्तवमध्ये आहे. माझा अहंकार किंवा संस्कार नाही. मी आता माझा वेळ व्यर्थ नाही करू शकत. माझी इच्छा आहे की सत्यापासून माझा संबंध तुटून जाऊ देत. माणसाच्या स्वरूपात माझे जीवन हे खूप छोटं वाटत आहे. हे प्रत्यक्षात चालत नाही. मी परमेश्वराला समजून घेऊ इच्छितो व त्याच्यासोबत एकरूप होऊ इच्छितो. मी त्या अपरिवर्तनीय पूर्णतेचा आजच भो बोध घेऊ इच्छितो. तुमच्याकडे तुम्ही मला आकर्षित करत आहात आणि त्यामध्ये मला तुम्ही दिसता आहात. मी कायमस्वरूपी त्याच स्थितीमध्ये राहू इच्छितो. काय तुम्ही माझी मदत कराल? अस्तित्वाच्या चौकटीतून मी आपल्याला निमंत्रण देत आहे. आत या, आत या, पण आत येण्याअगोदर कृपया आपल्या चप्पल बाहेर सोडून या. अजून एक गोष्ट, आपल्या मनालाही बाहेर सोडून या, कारण आपण प्रत्यक्षात जे शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत त्याच्या मार्गामध्ये आपले मन हे अडचण बनवणार आहे. पण मला बाहेर कसे मनाला बाहेर कसे सोडणार आपण विचारता.
हे पहा, आपले मन बाहेर सोडणे म्हणजेच आपले विचार, आपली विचारधारा बाहेर सोडणे. ते सर्व जे आपण स्वतःला समजतो किंवा मानतो, ते सर्व जे आपण आपल्या आयुष्यामध्ये समजत असतो. मी हे केवळ मार्गदर्शनाच्या काही वेळापुरताच सांगत आहे. भूतकाळातल्या सर्व विचारांना सोडून द्या आणि त्या सर्व आठवणींना जे भूतकाळात यामध्ये तुमच्या भावनेला बांधून ठेवतात. भविष्याच्या विचारानेही चिंताग्रस्त होऊ नका, कारण कोणीही भविष्याचा अनुभव घेतलेला नाही. ही फक्त कल्पनाच आहे. आत्ताच्या वर्तमान क्षणाच्या व्याख्यालाही सोडून द्या. मला हे सांगायचं आहे की आता तुम्हाला यातील कोणाशीही काहीही संबंध ठेवायची गरज नाही. हे मुक्ती मिळवण्यासाठी महत्त्वपूर्ण नाही. जास्त करून हे तुमच्या तपश्चर्येच्या रस्तेमध्ये अडसरच बनणार. तर आत्तासाठी ह्या सर्व गोष्टींना बाजूला ठेवून द्या. पूर्णपणे रिकामा आणि मुक्त होऊन जा. काय आपण या विचाराला स्वीकार करू शकता? याच्याशिवाय कोणत्याही इच्छा व स्वप्नांच्या मागे पळू नका. जसे की आपण कोणत्या दुनियामध्ये राहू इच्छितो किंवा कसा मनुष्य बनू इच्छितो, हे सगळं कल्पना आणि संस्कारांवरती अवलंबून असते. काय याच्यामध्ये काही सत्यता आहे? कदाचित असेलही, पण मी आता आपणास या विचारांपासून दूर राहणे व मागे सोडून देण्यासाठी सांगत आहे. कृपया त्याच्यावरती विश्वास ठेवा. आता पुढे जाताना आपण आपल्या व्यक्तिगत ओळख ही बाजूला ठेवा. म्हणजेच तुम्ही जे स्वतःला आत्तापर्यंत समजत आलेला आहात, आता जसजसे आपण खोलवरती जाऊ तसतसे काही प्रतिरोध व भीती वाटण्याची शक्यता आहे. असं होणं अपेक्षितही आहे, तर घाबरू नका. तुम्ही फक्त माझ्या मार्गदर्शनाकडे लक्ष द्या आणि विचलित विचलित होऊ नका. हे खूप गरजेचं आहे की आपण कुठल्याही विचाराला पकडून ठेवू नका.
फक्त रिकामे रहा. आपण लवकरच बघाल की या मार्गदर्शनाच्या समाप्तीनंतर आपण आपल्या गरजेनुसार आपले विचार व व्यक्तींशी मिसळू शकता. आपण त्यांना तिथेच वाट पाहताना पाहाल जिथे आपण त्यांना सोडलं होतं. पण फक्त त्याच वेळेस जर आपण त्यांना परत मिळवणार असाल तरच. जर आपण त्यांना परत घेऊ इच्छित नसाल तर आपल्या लक्षात येईल की ते विचारांनी बनलेले ती त्या विचारांनी बनलेले होते ज्यावरती आपण विश्वास ठेवला होता. चला पुढे जाऊया. कोणतीही रचना, कल्पना व विचारांची आवश्यकता नाही, म्हणून चिंता करू नका. आपण अयशस्वी नाही होऊ शकत. तुम्हाला काहीच करायची गरज नाही. प्रत्यक्षात तुमच्या हे लक्षात येईल की त्यांना किनाऱ्यावरती यांना किराणे किनाऱ्यावरती सोडून देणं किती सहज शक्य आहे. या क्षणाला मुक्तीची इच्छाही सोडून द्या. विश्वास ठेवा. मनात गोंधळ गोंधळू नका. जसे आहात तसेच राहा. काहीही निश्चित होण्याची गोष्ट नाही. आता आपण जसे आतमध्ये प्रवेश कराल तर आपण संपूर्ण रिकामे आहात, एकदम शून्याप्रमाणे. खूप सुंदर. आपले स्वागत आहे. खूप सुंदर. आपले स्वागत आहे. एकदम शून्याप्रमाणे रिकामे राहा. पुढेही जाऊ नका किंवा मागेही नाही आणि कोणत्याही नवीन संकल्पनेचा विचार करू नका. आता माझी इच्छा आहे की याला तुम्ही प्रत्यक्षात अनुभव करा. या सहज अवस्थेला ओळखा. आता तुम्ही तुमच्या हृदयामध्ये हजर आहात, जे शेवटी राहिलं आहे त्याच्यामध्येच तसे बनून राहा. ही आपली स्वाभाविक अवस्था आहे. आता इथे आपल्याकडे करण्यासाठी व न करण्यासाठी काहीच शिल्लक राहिलेले नाही. इथे कोणतीही अवधारणा नाही, कोणताही वेळ नाही, कोणताही भूतकाळ नाही, कोणतेही भविष्य नाही, इथपर्यंत की हा क्षणसुद्धा नाही. इथे ठेवण्यासाठी पूर्ण करण्यासाठी व अपेक्षा करण्यासाठी काहीही नाही. आपण स्वतः निरागस आहात. आपण अबोल आहात. तरीही संपूर्ण रूपामध्ये हजर, शांत रहा. गडबड करू नका. होणाऱ्या अनुभवासाठी जागा मिळवा. आता आपण या असीमित काशामध्ये स्वतःला बांधून ठेवत नाही. प्रत्येक विचार, भावना, संवेदना या त्या त्या वेळेच्या ढगाप्रमाणे आहेत आणि आपण आकाशाप्रमाणे आहात. विस्तृत, अपरिवर्तनशील. या निराकार चैतन्यावर लक्ष द्या. फक्त अस्तित्वाची चाहूल, स्वाभाविक, शांत आणि शून्य. हे प्रत्यक्ष रूपात काहीच नाही. हे फक्त तेच आहे जे आहे. जे होतं आणि जे होणार होतं ते आता होऊन गेलं आहे. याच्यासोबत काहीच जोडलं जात नाही. लक्षात ठेवा, आपण कोणत्याही गोष्टीची प्रतीक्षा करत नाही. लक्षात घ्या, आपण मन पूर्णपणे साफ आहे. आपलं मन पूर्णपणे साफ आहे. आपण कोणत्याही कल्पनेच्या अवस्थेत नाही. इथे फक्त निराकार चैतन्याचाच विस्तार आहे. तुम्ही स्वाभाविकता जागृत आहात हा बोध स्वतः आणि सहजतेने होत आहे. तुम्ही काहीही बनवत किंवा एकत्रित करत नाहीत. संपूर्ण रूपाने निर्मळ. आता मन म्हणू शकते की हे बोरिंग आहे, इथे काहीच नाही, याचा काय फायदा, आपण कुठेच पोचू शकत नाही, हे फक्त बोलणे आहे. ठीक आहे, हे मी बौद्धिक रूपाने समजू शकतो, पण मला याचा काहीही उपयोग नाही. हे खूप गरजेचं आहे की मनाच्या जाळ्यामध्ये अडकून पडू नका. माझ्यावरती विश्वास ठेवू नका, त्याला मानू नका, मनाबरोबर घोटाळत बसू नका, निराश होऊ नका आणि विचलितही होऊ नका. मन फक्त आपल्याला चलाखीने परत एक मनुष्य बनवण्यासाठी प्रयत्नशील करीत परत प्रयत्न करीत आहे करीत आहे.
कारण आपण एक सत्य स्वरूप व शक्ती जी अजन्मी चेतना आहे तिला न समजावे मन तुम्हाला धोका देऊन स्वतःसाठी एक जीवन प्राप्त करते. लक्षात ठेवा, हे कपटी मन आपली स्वतःबद्दलची धारणा किंवा त्याच्यावरचा हल्ला त्याच्यावरच हल्ला करू शकतं, आपल्या खऱ्या स्वरूपावरती नाही, जे त्याच्या आवाक्याबाहेर आहे. तुम्ही एक निराकार प्रज्ञा आहात ज्याच्यामध्ये सर्व काही उत्पन्न होते, तरीही आपण अस्पर्शित आणि निष्कलंक राहतो. आपल्या अस्तित्वाला अनुभवा. आपण सहज अस्तित्व आहात. हे होणे काहीही चुकीचंही नाही. तुम्ही बनण्यासाठी किंवा होण्यासाठी जात नाही. याचा अर्थ आपण सहज अस्तित्व आहात. आता काही रचण्यासाठी, बदलण्यासाठी नाही, काही जोडण्यासाठी पण नाही. तुम्ही जसे आहात परिपूर्ण आहात. आता काही हे स्पष्ट होतंय ह्या विचारांसोबत एकाग्र व्हा. आता आपण आपल्या अहंकाररहित आणि खऱ्या स्वरूपात आहोत. आपल्या प्रत्येक अनुभवा अनुभवाला समजण्यासाठी आणि अनुभवण्यासाठी थोडा वेळ द्या. आपण जेव्हा या अस्तित्वाच्या चौकटीमध्ये आहात तर मी आपणास काही सहज आणि सोपे प्रश्न विचारू इच्छितो. प्रत्येक प्रश्न आपल्या सत्य स्वरूपासाठी उपयोगी असतील. हे प्रश्न तुम्हाला शिकण्यासाठी किंवा विचार करण्यासाठी नाही, तर शोधण्यासाठी प्रोत्साहित करतात. ते परम सत्याला प्रकट करतात. लक्षात ठेवा, प्रत्येक प्रश्नाचे चिंतन जागृत मनाने होते. आपले प्रत्ये प्रत्येक उत्तर हे आपल्या हृदयामध्ये खरे आणि सरळ आले पाहिजे. तणावमुक्त राहा. ध्यानपूर्वक ऐका. प्रामाणिकपणे ऐका, कारण तुमच्याकडून एकही शब्द सुटता कामा नये.
आता हे आहेत माझे काही प्रश्न. हा विस्तार जो अगोदरपासून इथे अस्तित्वात आहे, ज्याला आपण परमात्मा असे म्हणतो, जो अवर्णनीय असतानासुद्धा पूर्ण स्वरूपात जिवंत आहे, बरोबर ना? जसा एखादा प्रज्ञावान विस्तार, काय आपण याच्यासाठी जागृत आहात? हे अस्तित्व काही एखादी वस्तू आहे काय? ही एक भावना आहे का? हे आपल्याला विचित्र व अपरिचित वाटते का? काय याच्यामध्ये कमतरता वाटते? अशी कोणती जागा त्याच्या प पलीकडे ही नाही? लक्ष द्या, काय याची कोणतीही प्रकृती किंवा रूप आहे? उदाहरणार्थ, काय आपण याचा फोटो किंवा फोटो काढू शकतो किंवा तो साठवून ठेवू शकतो? याच्यामध्ये इच्छा, अपेक्षा, आकांक्षा आहेत आणि त्यामुळे ते विचलित होऊ शकतात शकते का? अस्तित्व व्यक्ती, धर्म किंवा विचाराच्या अधीन आहे का? सतर्क रहा. ही कोणती क्रिया करते का? काय स्वयं चैतन्यावर विचार किंवा ध्यान करते? काय हे भावनात्मक आहे होऊ शकतं? अस्तित्व उदास, क्रोधित किंवा भ्रमित होऊ शकते का? किंवा ईर्ष्यायुक्त, असंकित, अस्वीकृत होऊ शकते? याच्यामध्ये काही कमतरता आहे का? अस्तित्वाला मान्यतेची आवश्यकता आहे का? किंवा हे त्यांच्यावरती अवलंबून आहे का? याची कल्पना केली जाते का?
हे आजारी पडू शकते का? किंवा पीडित होऊ शकते का? किंवा पीडा देऊ शकते का? काय हे कोणाच्या पक्षांमध्ये किंवा विरोधामध्ये होऊ शकतं का? कृपया सतर्क राहा. अस्तित्वाच्या काही गरजा आहेत का? किंवा त्याच्यामध्ये काही कमतरता होऊ शकते का? अस्तित्व विचलित होऊ शकते का? अस्तित्वाला काही समस्या समस्या असू शकते का? अस्तित्वाला कोणत्याही प्रकारे प्रभावित किंवा बिघडवलं जाऊ शकतं का? अस्तित्व बंधनामध्ये किंवा मुक्त होऊ शकते का? सर्व काही ठीक चाललेलं आहे, त्याच्यासोबतच राहा. अस्तित्वामध्ये वेळ आणि ऋतू असतात का? आता याच जागेमध्ये उत्तर द्या. अस्तित्वाचा जन्म होतो का? याची कुठं सुरुवात आहे का? त्याचा मृत्यू होऊ शकतो का? मी पुन्हा विचारतो, अस्तित्वाचा जन्म झाला होता का? याची कुठे सुरुवात आहे का? याचा मृत्यू होऊ शकतो का? कृपया या गोष्टीसाठी स्पष्ट राहा. आता तुम्हाला परमात्माच्या साक्षात साक्षात्कार होत आहे, मग त्याच्या अगोदर तो कुठे होता? काय हा कुठे जाऊ शकतो किंवा फिका पडू शकतो का? जर याला यायचं असेल तर तो कुठे जाऊ शकतो?
काय असे कुठे जागा आहे जिथे अस्तित्वच नाही? काय अस्तित्व व्यक्तिगत आहे का? जर ही कोणत्याही मनुष्य नाही किंवा लक्षात येणारी वस्तू नाही, तर मग याला कसं ओळखलं जात आहे? काय मन अस्तित्वाच्या बाहेर जाऊन कार्य करू शकते का? काय अस्तित्व आणि जागरूकतेच्या बाहेरही काही होऊ शकतं का? काही अस्तित्वाची ओळख स्वतःहून बाहेर राहून होऊ शकते का? शेवटी तुम्ही जिथे आहात, तुमच्यामध्ये आणि परमात्म्यामध्ये काही अंतर आहे का? पुन्हा विचारतो, तुम्ही जिथे आहात, जो तुमच्यामध्ये आहे त्या परमात्म्यामध्ये काही अंतर आहे का? जर तुमच्यामध्ये आणि चैतन्यामध्ये कोणतेही अंतर नाही, तर मग आपल्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्या आपल्या यासाठीच अस्तित्व आणि आपण अखंडनीय रूपामध्ये एकच आहोत. मन याच्यावरती विवाद करण्याचा प्रयत्न करू शकते, परंतु आता वेळ निघून गेलेली आहे. आपण अगोदरच आतमध्ये आलो आहोत. आपण अगोदरपासूनच इथे आहोत. जिथे आहात तिथेच मग्न राहा. आपली ओळख आपल्या स्वतःच्या शुद्ध अस्तित्वाबरोबर करून दिलेली आहे. स्वतःला ओळखा. आपण इथे पर्यटक नाही. काय आपण याच्या अगोदर एवढे शांत, संतुष्ट, परिपूर्ण झालेलात तेवढे या क्षणाला आहात? ही आपली खरी जागा आहे. हेच आपलं सत्य स्वरूप आहे. आता या अस्तित्वाच्या सोबतच, अस्तित्वाबरोबरच एकरूप होण्याची सवय लावून घ्या. आपण पुढे ज्ञान, आपलं पूर्ण ज्ञान त्याच्यावरती केंद्रित करा. याच्यासोबत राहा, याचा अंगीकार करा, त्याच्यावरती प्रेम करा, त्याचा आनंद घ्या, त्याचेच होऊन जा.
हळूहळू सुरुवातीची सवयही सुटून जाईल आणि स्वप्रमाणित सत्य शुद्ध चैतन्यप्रमाणे झळकेल. एकमात्र परब्रह्म. आपल्या मुक्तीचा आनंद घ्या. मुजी. धन्यवाद.